वजन कमी करण्यापासून ते त्वचेच्या समस्यांवर फायदेशीर आहेत हिरवे वाटाणे. जाणून घ्या 10 आरोग्यदायी फायदे. मंडळी, हिरवे वाटाणे आकाराने लहान असले तरी ते भरपूर पोषक तत्वांनी आणि आरोग्यदायी फायद्यांनी भरलेले असतात. वजन कमी करण्यासाठी आणि पचनशक्ती वाढविण्यासाठी वाटाणा प्रथिने आणि फायबरने समृद्ध असतो. हिरव्या वाटाण्यामध्ये अँटीऑक्सिडंट तसेच व्हिटॅमिन के, व्हिटॅमिन सी आणि मॅग्नीजसारखे सूक्ष्म पोषक घटक देखील भरपूर प्रमाणात असतात. वाटाणा ही हिवाळ्यात खाल्ल्या जाणाऱ्या लोकप्रिय भाज्यांपैकी एक आहे, परंतु ही गुणांनी परिपूर्ण आहे हे खूप कमी लोकांना माहिती आहे. हिरव्या वाटाण्याचे सेवन अनेक प्रकारच्या आजारांपासून वाचवते. चला तर जाणून घेऊया हिरवा वाटाणा खाण्याचे फायदे. नंबर 1, कोलेस्ट्रॉलची समस्या. हिरव्या वाटाण्यामध्ये असे गुण आहेत जे शरीरातील कोलेस्ट्रॉल लेवलला वाढू देत नाही. हिरव्या वाटाण्यामध्ये शरीरातून ट्रायग्लिसराईड्सच्या स्तराला कमी करण्याचा गुण असतो. यामुळे याच्या सेवनाने ब्लडमध्ये कोलेस्ट्रॉल संतुलित राहतो. नंबर 2, हृदयरोगांसाठी. हिरव्या मटारच्या नियमित सेवनाने हृदयासंबंधी आजार होण्याची शक्यता खूप कमी असते. यामध्ये अँटी इन्फ्लामेटरी कंपाऊंड आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात असतात, जे शरीराला हृदयरोगापासून वाचवतात. नंबर 3, कमकुवत हाडे. हिरव्या वाटाण्याचे दाणे व्हिटॅमिन के युक्त असतात. यामुळे हे खाणे हाडांसाठी खूपच फायदेशीर आहे. हे ऑस्टिओपोरोसिसच्या रोग्यांसाठी खूप फायदेशीर आहे. नंबर 4, कॅन्सरपासून वाचवते. वाटाणा शरीराला कॅन्सरपासून वाचवते. नियमित हिरव्या वाटाण्याचे सेवन करणे शरीरातून विषारी आणि कॅन्सर एलिमेंटला दूर पळवते, म्हणजेच अँटी कॅन्सर प्रॉपर्टीजप्रमाणे काम करते. नंबर 5, एजिंग साईन दूर राहतात. हिरव्या वाटाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, जे स्किनला दीर्घकाळ तरुण ठेवतात. या व्यतिरिक्त हिरव्या वाटाण्यामध्ये फ्लेवोनाइड्स, फायटोन्यूट्रियंट्स, केरोटीन असते, जे शरीराला ऊर्जावान बनवून ठेवतात. नंबर 6, विसरभोळेपणा. हिरव्या मटारचे जास्त सेवन केल्याने स्मरणशक्ती वाढते. यासोबतच शरीराला फुफ्फुसांच्या आजारांपासून लढण्यास ताकद मिळते. नंबर 7, वजन वाढविण्यासाठी. नियमित जिममध्ये वर्कआउट आणि जॉगिंग करण्यापेक्षा चांगले तुम्ही नियमित वाटाण्याचे सेवन करावे. हिरवे वाटाणे उच्च फायबरने भरपूर असते, जिचे सेवन केल्यामुळे बॉडीला एनर्जी मिळते, परंतु फॅट वाढत नाही, वजन नियंत्रित राहण्यास मदत होते. नंबर 8, चेहऱ्यावरील फाईन लाईन्स. चेहऱ्यावर जर फाईन लाईन्सची समस्या असेल तर काही दिवस मटारच्या पिठाचे उटणे चेहऱ्यावर लावत राहा, तुमची ही समस्या दूर होईल. भाजलेल्या वाटाण्याचे दाणे आणि संत्र्याचे साल बारीक करून त्याचे उटणे बनवा आणि शरीरावर लावा, तुमच्या शरीराचा रंग उजळून निघेल. नंबर 8, बोटांवर सूज. हिवाळ्याच्या दिवसात जर बोट सुजले असतील तर वाटाण्याचा काढा बनवा. थोड्याशा गरम काढ्यामध्ये बोटे बुडवून ठेवा. यासोबतच गोडे तेल लावून बोटांना धुतले पाहिजे. नंबर 10, डायबिटीजच्या रोगांसाठी फायदेशीर. हिरव्या मटारमध्ये उच्च फायबर आणि प्रोटीन असतात, जे बॉडीच्या ब्लड लेवलला नियंत्रित करतात. यामुळे याचे सेवन डायबिटिक लोकांसाठी देखील फायदेशीर आहे.
अतिशय पौष्टिक असण्यासोबतच या स्वादिष्ट भाजीचा आस्वाद घेण्याचे अनेक मार्ग आहेत. हिरवे वाटाणे कच्चे, शिजवलेले, उकडलेले किंवा सूप आणि स्प्रेडमध्ये मिसळून खाल्ले जाऊ शकते. काही मिष्टान्ने पौष्टिक मूल्य वाढविण्यासाठी आणि त्यात चमकदार हिरवा रंग जोडण्यासाठी देखील त्याचा वापर केला जाऊ शकतो. तर मंडळी, हे होते हिरवा वाटाणे खाण्याचे फायदे. नक्कीच याचा आहारात समावेश करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. पुन्हा भेटू अशीच माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची. धन्यवाद.